त्रिगुणात्मक तू ज्ञानी
च्या हट्टासाठी हृदय हो बैसा.
हृदय
शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा.
शंकर महाराजा
हाय पिल्लूताई.
नौका.
माझी लाईव्ह झाली वीस मिनिटाची आणि तुम्ही लाईव्ह आलात.
वेडी वाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कुणी.
जस्ट झाली. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
वेडी वाकुडी तुझी लेकरे, तुझ्या
काय करतात? मला आता नोटिफिकेशन, माझी लाईव्ह संपल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येतं.
या वेड्या हट्टासा चरणी हो ठेवा.
मी पण मस्त. जेवण झालं का? बनवलं का काही?
शंकर महाराजा माझी नौका
बसली आहे आता, स्वयंपाक करेल. आज काय स्पेशल आहे? काय बनवणार आहेत?
शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. अण्णा महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा.
भेदक नजर कुणाची, त्या त्रिशूळा समती भेदक नजर कुणाची, ही धाडी धारी मूर्ती दिव्य गुणांची, दिव्य गुणांची, दिव्य गुणांची. गुडघ्याच्या पाशी गुडघा घेऊन बसले. शेपू भाजी भाकर. अरे वा, माझ्या आवडती भाजी आहे शेपू.
या इकडे कधी अंधेरीला आलात तर. तुमचं झा- नाही अजून बनवायचंय. काय बनवायचं हे खूप मोठा प्रश्न आहे. आत्ता माझी पूजा झाली. दर्शन योगीराज. हो ना, रोज रोज काय बनवायचं? खूप मोठा प्रश्न आहे तो. काय बनवायचं? स्वयंपाकाला सुट्टी नसतेच. बाईला सुट्टी नसतेच. काही झालं तरी. करावंच लागतं घरी. कुठे फिरून या, कुठे गावी जाऊन या, काही ना काही करायला लागतंच. थोडंफार तरी बनवायला लागतं. त्यामुळे बाईला कधीच सुट्टी नसते. बाकी काय म्हणता? घरी फॅमिलीमध्ये कोण असतं? आम्ही दोघेच राहतो इकडे, बाकी सगळे गावी असतात. त्यामुळे एवढं काही टेन्शन नसतं बनवायचं. दोघ पण दोघांसाठी पण तेवढंच बनवावं लागतं आणि चार जणांसाठी पण तेवढंच बनवावं लागतं. हा मोठा प्रॉब्लेम आहे. पहिलं काय करायचं इथून स्टार्ट होतं. मग मज्जा. दिवसभर कामात जातो, मज्जा कसली? कामाला सुट्टी भेटते का सांगा?
काम तर करणंच आहे. या बदलापूर जेवण करायला घरी कधी. हो, येऊ येऊ. तुम्ही येणार आहे आधी. <clears throat> तुम्ही येतो बोललाय ना. मुंबईमध्ये कोण कोण आहे अजून लाईव्ह मध्ये आहेत ते? मुंबईमध्ये कोण कोण राहतात? पिल्लूताई एक राहतात. <clears throat> Twenty nine C C म्हणजे काय हो पिल्लूताई? ट्वेंटी नाईन सी सी म्हणजे? नाही राव, कामाला सुट्टी नसतेच. तेच तर. बाकी सर्वांना संविधान दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. हो, मुंबई पुणेच जास्त आहेत. हो, नुसतेच बघतात, लाईक वगैरे काही करत नाहीत. <laughs> टुकुर टुकुर देखते हो क्या? नीचे आयो कमेंट करो. <laughs> पिल्लूताई, पिल्लूताई, असं पटकन सुचतं ना तुम्हाला.
Powering on.
<laughs> आओ बहीण चुगली करे. चुगली नाही, पण आपण गप्पा मारू शकतो. मला गप्पा मारायला खूप आवडतं. सगळे आपण गप्पा मारू शकतो. मी पण असा विचार करते तुमच्यासारखं रोज एखादी लाईव्ह घ्यावी गप्पा मारायला. म्हणजे कसं की स्ट्रेस फ्री होतं ना, म्हणजे असं सगळ्यांबरोबर बोलल्यानंतर. प्रत्येकजण येतं, बोलतं. ते काहीतरी विचारतात, आपण बोलतो. तसं थोडं रिलॅक्स वाटतं. मग असं विचार करते मी मी पण थोडं लाईव्ह यायचं रोज रोज. काय वाटतं पिल्लू ताई, काय करू? तेच ना, घरी एकटं बोर होतं, खूप बोर होतं ना. मग असा विचार करते की एक अर्धा तास किंवा एक अर्धा तास ते एक चाळीस मिनिटं लाईव्ह यावं रोज. पण मला असं टाईम नाही समजत की कधी यायला पाहिजे. कारण मोस्टली आपण साडेसात आठ पासून ते एक साडेनऊ दहापर्यंत बिझी असतो. मग दहा नंतर यायचं तर ते म्हणजे येतील लोक, नाही येतील माहीत नाही. येत जा लाईव्ह, मी लिंक टाकते माझ्या. हो हो, चालेल. नक्की. थोडं रिलॅक्स वाटतं ना बोलल्यानंतर वगैरे, असं गप्पा मारल्यानंतर. तसं मी रोज रोज म्हणण्यापेक्षा एक रोज एक छोटा शॉर्ट व्हिडिओ टाकते रेसिपीजचा वगैरे. म्हणजे मी जे बनवते वगैरे त्याचा रेसिपीचा वगैरे व्हिडिओ टाकते मी रोज. माझ्या मागे आहे काम घरचे, डोकं लावायला आहे थोडं काहीतरी.
हो हो. माझं कसं, मी मोस्टली शेअर मार्केटचं करते. मग माझं साडेतीनपर्यंत सगळं आवरतं. मग साडेतीन नंतर मी थोडंफार नंतर फॉरेक्सचं वगैरे बघते किंवा कमॉडिटीचं बघते. पण नंतर मग सात नंतर फ्री. सात नंतर मी सहसा नाही काय करत. आधी करायचे, पण नंतर खूप स्ट्रेस यायला लागला, म्हणून मग नाही करत आता. पिल्लूताई, तुमचं घर कुठेपर्यंत आलं बांधायचं? घराचं बांधकाम चालू होतं ना तुमच्या? इनॉग्रेशनला आम्हाला बोलवा, मग आम्ही येऊ. बिटकॉइन पण करा. नाही, बिटकॉइनमध्ये खूप जास्त व्होलॅटिलिटी असते, त्यामुळं मी नाही करत. मला स्टेबल मार्केट खूप आवडतं, म्हणजे क्रूड ऑइल आहे किंवा नॅचरल गॅस आहे. हे जास्त चांगलं वाटतं मला. ताई, थर्ड स्लॅबचं काम सुरू आहे. आणि कुठे कुठे बांधताय घर? म्हणजे मुंबईतच की? हो, नक्की या, सर्व येतील म्हणजे. हो हो, भेटू आपण सर्व. पिल्लू, ते तुम्ही कोल्हापूरला जाणार होतात ना? जाऊन आलात तुम्ही? पुण्याला चिखलीमध्ये. ओ मस्त. मुंबईपेक्षा पुणे छान आहे पण. म्हणजे छान म्हणजे काय की वातावरण वगैरे छान आहे. मुंबईमध्ये कसं खूप गरमी होते. पुण्यात थोडं गावासारखं वातावरण वाटतं. मुंबईमध्ये खूप गरमी होते आणि परत दोन दिवस झाले तर इतकी गरमी होत आहे ना.
आता नेक्स्ट नवरात्र आत्ता झालं ना. पण तुम्ही जेव्हा पण जाल तेव्हा मला फोन करा. मी तुम्हाला नंबर देते. नाही मला. हा. तुम्ही अगोदरपासून राहता काय बदलापूरमध्ये? म्हणजे पूर्वीपासून? इकडे अंधेरीला वगैरे भरपूर गरम होतं आणि एम आय डी सी वगैरे किंवा असं कंपनीज वगैरे खूप आहेत ना आजूबाजूला, असे मोठे मोठे ऑफिसेस. असं एकदम असं ट्रॅफिक वगैरे पण भरपूर असतं. त्यामुळं खूप गरमी असते. रिलॅक्स नाहीच वाटत मग. तीन वर्ष झाले. ओके. मी अं, नऊ वर्ष झाले मी मुंबईत राहते. पण तरी मला गावाकडेच बरं वाटतं. गावी छान वाटतं. हा, पण मुंबईमध्ये एक्सप्लोअर करायला चांगलं आहे. म्हणजे अ, आपण एवढ्या मोठ्या सिटीमध्ये राहतो तर सगळं असं शिकायला भेटतं. पुण्याला खूप ट्रॅफिक आहे. आहे, पण तरी पुणे चांगलं वाटतं मुंबईपेक्षा. अंधेरी खूप पॅक आहे. हो, खूपच खूपच. तुम्ही या असं बदलापूरमधून फिरत फिरत फिरत. असं येतो येतो म्हणू नका, पण या नक्की. पिल्लूताई, तुम्ही कधी लाईव्ह येणार आहात? <clears throat> नको वाटते बाबा, कल्याणच्या पुढे खूप रश आहे. हो ना, खूप रश आहे. जे गावाकडे आहेत ना त्यांना फक्त मुंबई म्हणजे असं असं वाटतं की बाबा मुंबईत राहतात, किती छान आहे ना, म्हणजे सिटीमध्ये राहतात. दिसायला फक्त ते दिसतं, पण ऍक्च्युली इथं जे काम करतात, इथे जे राहतात त्यांना माहिती आहे ऍक्च्युली इथं वातावरण कसं आहे, काय आहे, काय म्हणजे सफर करावं लागते. गावाकडच्या लोकांना फक्त अट्रॅक्शन असतं मुंबईचं, बाकी काही नाही. पिल्लू ताई, आपण कधी जॉईन लाईव्ह घेऊया असंच गप्पा मारायला.